हाय सर्वांना कशा आहात तुम्ही सर्व? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
मला द्या ना
आतमध्ये गाणी कशाची वाजते तो?
दे ना. हम्म?
आतमध्ये गाणी कशाची वाजते तो? हे बघा आम्ही कुठं आलोय बघा.
कुठं वाजायचे गाणे काय
आज पार्टी हे बघा वातावरण आहे आमच्या इथलं गावातलं डी एड कॉलेज आहे हे. खूप झाडे वगैरे आहेत. चालू नाही कॉलेज
चालू आहे ना आता
चालू असतं हे डी एड कॉलेज आम्ही आता आलोय डी एड कॉलेज हे बघा खूप मोठे मोठे झाडं वगैरे आहेत.
चप्पल मागं
ही आमची नवी गाडी घेऊन आलोय आम्ही. म्हटलं चला थोडंफार काहीतरी बाहेर जावं. कुठं हॉटेलवर तर नाही जाऊ शकत त्याच्यामुळे म्हटलं चला इकडं जावं. तर बघा इथं काय चालू आहे. मुंग्या तो खाली लई.
नाही तर काय करीत नाही
ह्या मुंग्यावर बसू का मी?
इकडे बस ना इकडून
लय मुंग्यात खाली बसू का मुंग्यावर?
तुला मुंग्या खात नाहीत बस मुंगी मरण तुला चावली हो.
कस काय खात नाहीत? कस काय? एवढी इशारी आहे मी?
हा मग काय तर
ए लाडू लाडू खाण्याच्या पुढे बोल की. बोलायचं तर त्या पातीला लई भूक लागली. आज दिवसभर आम्ही परेशान झालो फिरले मी. म्हणजे ते नाही फिरले पण मी दिवसभर फिरले फिरले. आज खूप काम होतं. अं, सगळं जायचंय म्हणून काम वगैरे केलं. खूप असं म्हणजे चेहरा वगैरे सुकलाय कारण का जाऊ वाटा नाही खरं सांगते तुम्हाला. हाय ना? तुम्हाला जाऊ वाटायले? हा?
नाही ना
जाऊ वाटायला का नाही पण गाडी घेतली आता जाणं तर भागच आहे. ए पिलो तुला जाऊ वाटायला का पुण्याला? इकडं बघ. सांग एकदा. खाली मान घालू ना इकडं सांग ना.
नाही
ए मग खाण्यासाठी मी काय आणलंय स्पेशल हे बघा दाखव. हं.
वडेपाव
माझं फेवरेट आहे वडापाव मला खूप आवडतो. आरवीला भजी आवडतात मला वडापाव आवडतो. इकडे बघ बाय तुला काय आवडतं?
भजे वडापाव
वडेपाव
भजे वडापाव.
हम्म.
आणि तुम्हाला काय आवडतं लोखंडे साहेब?
वडेपाव म्हणा नाही का
वातावरण खूप मस्त झालं हे बघा एकदम पटाने. नुसता पावच आहे वडा कुठे? चला द्या मला. मी खाऊन सांगते हा तुम्हाला.
वडा हेव काय
दे मला का भरून द्याव द्या ना एक भरून.
हम्म.
मी खाऊन सांगते हो सगळ्यांना. मी सगळे सगळ्याला खाऊन सांगते हा कसं झालं ते वडापाव. द्या ना.
द्यायला लागलोय मग आता लग्न केलं म्हणलं द्यावंच लागेल ना हा
आणि मग लग्नच केले काय पळून बिळून आणले का काय? हम्म. एक नंबर वडापाव बरं का. मला खूप आवडतो आमच्या इथला वडापाव. खूप भारी वडापाव बनवतात. है ना? तुला आवडतो का? ए ए.
पप्पा लई थंडी वाजायली आपण एक काम करू इथून चढून वरी बसू आपल्या ह्या गाडीवर हम्म.
टपाडाव टपाड राहीन का त्याचं त्याचं टपाड राहीन
तिथं थंडी वाजत नाही का? तिथं थंडी वाज
पण मग नवी गाडी घ्यायची
हा ही ही काय जुनी काय मग आता
हा. बाप करोडपती नाही बे आपला.
थंडी वाजाली म्हणून इथं वरी बसायची
हा ना. टपा बसला थंडी वाजत नाही. तुला कोणी सांगितलं बाई ते? बघा ना खाण्याच्या पुढे दोघं जण.
तूच सांगितलंय
तिथं लईच खोटं बोलते ना जागच्या जागेवरच. खाण्याच्या पुढे इकडं बघायला सुद्धा तयार नाही ते दोघं जण. इतकं ह्यांना येड लागले खायचं. बघा
मला भूक लागली त्यामुळे मी दोन दोन हाताने खायला लागलो
हे बघा इकडं वातावरण हिरवळीचं खूप भारी आहे. आणि अं, खूप मजा असं एकदम फ्रेश वातावरण वाटतंय. मग आम्हाला असं फ्रेश वातावरणात मला खूप आवडतं. काल दिवसभर तर शेतात गेले होते. आता म्हणलं चला थोडंफार बोर व्हायला हे बघा. खायला बोलव ना सगळ्यांना. कोणा कोणाला भजी आवडते ते विचार ना. संपले काय? बघा खायला बोलव म्हणलं की संपले म्हण.
ये म्हणते या म्हणते का जा म्हणते त्यांना
हे बघा.
जा.
जा म्हणते.
आपल्याला खायला द्यायना ती जाण्याला तर ती कवा द्यायची दुसऱ्याला?